अरे तारीख म्हणून एक आठवलं, म्हणजे मला मध्ये निलेशने विचारलं की तारीख आणि डेट मध्ये काय फरक आहे, तर मी म्हटलं की तारखेला कोर्टात जावं लागतं आणि डेटला हॉटेलात जावं लागतं. तर हा गोंधळ आहे, तो मी सांगतो तुम्हाला आणि मग तुम्हाला सोल्युशन द्या, ठीक आहे ना? बघा बरं, मला ती आवडते, नाही, हा गोंधळ नाहीये, हे क्लिअर आहे, हे क्लिअर आहे की मला ती आवडते, तिला तो आवडतो. मला ती आवडते, तिला तो आवडतो, त्याला तिची मैत्रीण आवडते. मला ती आवडते, तिला तो आवडतो, त्याला तिची मैत्रीण आवडते आणि तिच्या मैत्रिणीला मी आवडतो. अशातच माझा गोंधळ वाढतो. मैत्रीण तिची माझ्यापाशी घुटमळते, तिचा तो तिच्यासाठी झुरतो, ती मात्र त्याला स्वप्नात पाहते. अशातच माझा गोंधळ वाढतो. इतक्या इतक्या आभाळ भरून येते, मी सरळ घराबाहेर पडतो. इतक्या आभाळ भरून येते, मी सरळ घराबाहेर पडतो. ती अंगावर पाऊस झेलत असते, ती अंगावर पाऊस झेलत असते. आणि मग मी मी तिच्या त्याला आणि तिच्या मैत्रिणीला मी मग मी तिच्या त्याला तिच्या मैत्रिणीला फाट्यावर मारून पुन्हा पुन्हा तिच्या प्रेमात पडतो. अशातच माझा गोंधळ वाढतो, अशातच माझा गोंधळ वाढतो.